नमस्कार, आजच्या माझ्या नवीन रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या रेसिपीमध्ये आपण बघणार आहोत बटाट्याची रस्सा भाजी, जी की अगदी सोप्या पद्धतीने बनवलेली आहे आणि अगदी झटपट अशी 10 मिनिटात बनणारी अशी रेसिपी आहे. तर चला आपण सुरुवात करूया. तर मी इथे कढई गरम करून घेतलेली आहे, त्याच्यामध्ये 2 चमचे तेल घेतलेलं आहे. याच्यामध्ये 1 चमचा मोहरी घेणार आहे. मोहरीला चांगली अशी तडतडून घ्यायची आहे. नंतर 1 चमचा जिरे घालून घेणार आहे. नंतर अद्रक लसूणची पेस्ट घातलेली आहे. थोडं एक बारीक चिरून घेतलेला कांदा टाकलेला आहे. मस्त असा आपल्याला कांदा तेलात परतून घ्यायचा आहे. नंतर एक टोमॅटो बारीक चिरलेलं घातलेलं आहे, त्यालाही छान असं आपल्याला परतून घ्यायचं आहे. कांद्याला लालसर रंग येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. तर बघू शकता आपला कांदा आणि टोमॅटो मस्त असं भाजलेलं आहे. तर याच्यामध्ये आता आपण मसाले घालून घेणार आहोत. 1 चमचा मी हळद घातलेली आहे, 2 चमचे काळा मसाला घातलेला आहे. तुम्ही लाल तिखटही वापरू शकता. मी इथे काळा मसाला घातलेला आहे. छान असा तेलामध्ये भाजून घ्यायचा आहे. 1 चमचा गरम मसाला घातलेला आहे, तोही छान तेलामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे भाजून. याच्यामध्ये मी 1 ग्लास पाणी घातलेलं आहे. पाण्याला छान अशी उकळी येऊन द्यायची आहे. आता मस्त अशी पाण्याला उकळी आलेली आहे. याच्यामध्ये मी उकडलेल्या 2 बटाटे घेतलेले आहेत उकडून, ते घालणार आहे. ते छान मिक्स करून घ्यायचे आहेत. त्याच्यामध्ये मी भाजलेले शेंगदाण्याचा कुट्टा घातलेला आहे अर्धी वाटी, तोही छान मिक्स करून घ्यायचा आहे. वरतून मी थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. तर अगदी झटपट बनणारी अशी रेसिपी आहे. मी थोडंसं पाणी घातलेलं आहे. तुम्हाला जेवढी भाजी बनवायची तेवढं तुम्ही पाणी टाकू शकता. चवीपुरतं मीठ घातलेलं आहे, ते छान मी मिक्स करून घेणार आहे. आणि अगदी कमी गॅसवर आपल्याला 2 मिनटं ही भाजी शिजवून घ्यायची आहे. तर बघा मस्त अशी आपली इथे भाजी तयार आहे. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.